लाईव्ह मराठीच्या प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं आपलं या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत. कार्यक्रमाचं नाव आहे अर्थातच वारं प्रभागाचं. आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जातो, समाजातील प्रत्येक घटकांशी बोलतो, समाजामध्ये किंवा त्या प्रभागामध्ये नेमकं काय चालू आहे, कशा पद्धतीचे प्रश्न आहेत, कशा पद्धतीचं राजकीय वातावरण आहे, कोण कोण इच्छुक आहे, या सगळ्या गोष्टींची वित्तम बातमी तुमच्यापर्यंत थेट रीतीनं पोहोचवत असतो. या ग्राउंडवरती फक्त एकटाच नाही तर एक प्रभाग, कारण आता चार स्तरीय म्हणजे चार वॉर्डचा एक प्रभाग झाल्यामुळं एकटा व्यक्ती हा एक प्रभाग कव्हर करू शकत नाही, म्हणून आम्ही तिघही या प्रभागामध्ये फिरत असतो आणि प्रत्येक घटकांशी बोलत असतो. आणि त्यामुळं आज आपण वारं प्रभागाचा या कार्यक्रमाच्या अंतर्गत kolhapur महानगरपालिकेमध्ये एक चर्चेत असलेला वॉर्ड आणि तो म्हणजे वीस क्रमांकाचा वॉर्ड आहे. या ठिकाणी जवळपास बत्तीस हजार सहाशे पंधरा इतकी मतदारांची संख्या आहे आणि या वॉर्डमध्ये जवळपास पाच ते सहा माजी नगरसेवक आहेत, काही माजी महापौर या ठिकाणी या प्रभागामध्ये त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. आणि एकंदरीतच उपनगराचा हा भाग येतो. विविध प्रकारचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत, वेगवेगळी नावं सध्या चर्चेत आहेत आणि त्याच्यामुळे आज प्रभाग क्रमांक वीस चा कानोसा घेत असताना नेमकं काय आणि कशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी आहे आपण बघूया. तर माझ्यासोबत माझे सहकारी आहेत संदीप सर आणि त्याच पद्धतीनं सलमान जवाहर. बघूया असं नेमकं आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरून आल्यानंतर त्यांचे अनुभव काय आहेत, मी माझे देखील अनुभव सांगणार आणि सलमानला देखील या प्रभागामध्ये फिरत असताना नेमका काय कानोसा लक्षात येतो हे आपण जाणून घेऊया. आज वीस क्रमांकच्या वॉर्डमध्ये तू फिरत होतास, काय नेमकं जाणवलंय?
अं, नमस्कार सर. वीस क्रमांक वॉर्ड म्हणजे kolhapur सगळ्यात मोठा वॉर्ड झालेला आहे आणि गेल्या नऊ वर्षापासून निवडणूक रखडल्यामुळे काय आले, इच्छुकांची संख्या खूप वाढलेली आहे आणि इच्छुकांची म्हणजे उमेदवारी सध्या अनेक दावेदार दाखवत आहेत की बाबा हे दावेदार आहेत.
पण मी आता इथल्या नागरिकांशी बोललो, भेटलो, तर त्यांचं जे काय मत आहे म्हणजे हा वॉर्ड तसा मोठा आहे आणि हा उपनगराचा वॉर्ड आहे, त्यामुळे जशी शहराचा विकास झालाय तसा उपनगराचा विकास झालेला नाही. त्यामुळे जे प्रामुख्याने जे समस्या आहेत म्हणजे अजून गटर, पाणी, लाईट यावरती जे प्रभाग अजून लढत आहे, त्यामुळे त्या समस्या तर सोडवायलाच पाहिजेत. त्याचप्रमाणे जे डेव्हलपमेंट आहे हे देखील या प्रभागात झालं पाहिजे, असा उमेदवार आम्हाला पाहिजे आहे, असं इथल्या लोकांचे एकत्रित मत पाहायला मिळाले. त्याचबरोबर सुरक्षा दृष्टीने बघितलं तर इथलं पोलीस स्टेशन म्हणजे निम्मा भाग करवीरमध्ये जातोय तर निम्मा भाग मेन राजा पोलीस स्टेशन मध्ये. म्हणजे त्या लोकांचे मत आहे की आम्हाला स्वतंत्र अशी पोलीस चौकी आहे, पोलीस स्टेशन, चौकी नाही तर पोलीस स्टेशन पाहिजे. यासाठी लोकांची आता प्रामुख्याने उमेदवार मागणी करताना दिसत आहेत. आणि त्याचबरोबर त्यांना मी विचारलं की सध्या आता म्हणजे भेटीगाठी चालू आहेत, उमेदवार तुमच्याकडे येत आहेत, तर काय नेमकं कोणाचं वाटतं किंवा कोण भेटीगाठीला येत आहेत, तर लोकांचं मत आहे की आता प्रभाग तर आमचा खूप मोठा आहे, त्यामुळे आता या भागामध्ये
मी त्याच्याकडे येणार आहे, म्हणजे चर्चेत नाव काय काय आहे त्याच्याकडे मी येणार आहे. पण संदीप सर, तुम्ही फिरत असताना सर्वसाधारण तुमचं ऑब्झर्वेशन या ठिकाणी जे असतं ते महाविकास आघाडीची कशा पद्धतीची लढत आहे, Mahayuti कडून कशा पद्धतीची व्यूहरचना आहे, लोकांशी तुम्ही इतक्या जणांशी बोललात, इतक्या जणांशी भेटलात, म्हणजे आधी सामान्यातील सामान्य व्यक्तींशी आपण संवाद साधला, काय जाणवलं एकंदरीत?
जसं सलमान सांगितलं की हा उपनगरी आहे, उपनगरी शहरात उपनगर आहे. प्रभाग क्रमांक वीस मध्ये मुळात इथल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधाविषयी इथल्या जे काही राज्यकर्ते होते, जे सत्ताधारी होते, त्यांच्याकडून कुठेतरी दुर्लक्ष झालं असं दिसतंय. कारण जनतेतून तशी भावना उमटताना दिसते. इथला एक महत्वाचा मुद्दा आहे की जेव्हा उपनगर वाढतं इथला प्रॉपर्टी कार्डचा एक विषय आहे. प्रॉपर्टी कार्ड बरेच इथल्या लोकांना मिळालेलं नाही, त्यामुळे तो एक मुद्दा ऐरणी होणार असणार या मुलात या येणाऱ्या निवडणुकीमध्ये. अत्यंत महत्वाचं, जसं तुम्ही आम्हाला आता विचारलं की म्हणजे पक्षीय स्तरीवर कसं काय विषय आहे, तर यावेळेस म्हणजे मागच्या नऊ वर्षापूर्वी जेव्हा निवडणूक झाली तिथे या ठिकाणावर काँग्रेसची सत्ता होती शहरावर, आणि माजी महापौर शोभा बोंद्रे या ठिकाण या इथल्या या प्रभागाच्या नेतृत्वाने केले आणि त्या महापौर सुद्धा होत्या.
MahavikasAghadi
असं असलं तरी इतर पक्षातले पाच ते सहा नगरसेवक इथून आले होते. आणि आता सध्या पाहिलं तर या ठिकाणी मनसे असेल, महाविकास आघाडीकडून Congres एक मोठा बालेकिल्ला समजला जातो. इतरही राजकीय पक्ष आहेत यांचं सुद्धा याच्यामध्ये प्राबल्य, म्हणजे ShivSena ठाकरे गट असतील, ShivSena शिंदे गट असेल, आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून Congres आणि त्यांच्या ज्या काय घटक पक्ष आहेत यांचं सुद्धा या प्रभागावरती प्राबल्य आहे. आता नेमकी उमेदवारी याच्यातून कुणाला मिळते, कारण याच्यामध्ये
तर मी त्या उमेदवारीकडे येणार आहे. मला एक प्रश्न जो विचारायचा आहे तो या पद्धतीचा प्रश्न आहे की अँटी इन्कम्बन्सी जो एक फॅक्टर राहतो तो या ठिकाणी काही जाणवतोय का, किंवा तुम्ही इतरांशी बोलत असताना काय त्याविषयीच्या लोकांच्या भावना होत्या?
अँटी अँटी म्हणजे काय आहे की नऊ वर्षापासून इथे कोणत्या तरी निवडणूक न झाल्यामुळे प्रशासनाचा कारभार होता. त्याच्या अगोदरच्या नगरसेवकांनी इथली काही कामं केली, परंतु या मधल्या काळात जसं प्रशासनाच्या कालावधीमध्ये प्रशासनाने काही चुका केल्या असं म्हणता येईल आपल्याला सर, कारण रस्त्याची कामं असतील, सांडपाण्याची व्यवस्था, ड्रेनेज व्यवस्था असेल किंवा मगाशी मी मुद्दा मांडला प्रॉपर्टी कार्डचा, ह्या पाच वर्षामध्ये प्रशासनाने ताकदीने लक्ष देणं गरजेचं होतं, पण ते झालेलं नाही. याचा नेमका प्रशासनाच्या ह्या कामाचा फायदा विरोधक घेतात का सत्ताधारी घेतात, कारण दोन्ही दोघां दोघांच्या कडून ही प्रशासनावर खापर फोडलं जाते आणि याच्यातून येणारा जो उमेदवार असेल याचा फायदा नेमका जनता कोणाच्या पदरात टाकते हे आता पाहणं महत्वाचं राहणार.
एकदम नेमकं सर तुम्ही सांगितलं की नाही जे काही प्रश्न आहेत ते प्रश्नांचा नेमका फायदा कोण कसा उठवणार आणि त्या भूमिका ज्या आहेत त्या जनतेपर्यंत कशा पोहोचवणार हे या वीस क्रमांकाच्या वॉर्डमध्ये पाहणं खूप गरजेचं आहे. आम्ही सगळीकडे फिरत असताना आमच्या वह्यांमध्ये काही टिपण केलेले आहेत, आमच्या मोबाईल्समध्ये काही गोष्टींचं टिपण केलेलं आहे. त्याच दृष्टिकोनातून आपण अगदी विस्तृत रीतीने आणि सूक्ष्म रीतीने तुमच्यापर्यंत या गोष्टी पोहोचवत आहोत. वार प्रभागाचं सन्मान ज्या पद्धतीने सरांनी सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, प्रशासक राज देखील पाहिलेले आहेत. आता Mahayuti आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ते बॅनरबाजीच्या माध्यमातून, पत्रकांच्या माध्यमातून आणि अगदी डोर टू डोर व्हिजिटच्या माध्यमातून ते पोहोचत आहेत. पण हे पोहोचत असताना सध्या चर्चेमध्ये या ठिकाणी काय चेहरे आहेत?
अं, सध्या जर प्रामुख्याने जर लोक चर्चा केली तर आता प्रामुख्याने पहिलं नाव जे आलं ते म्हणजे आता शिवसेनेकडून जे आता ShivSena शिंदे पक्षाकडून जे उमेदवार आहेत ते म्हणजे अभिजित खतकर, हे बऱ्यापैकी नाव जे चर्चेत पाहायला मिळालं. त्याचबरोबर बघितलं तर भाजपकडून देखील अनेक जे उमेदवार आहेत ते इच्छुक आहेत. त्यामध्ये नेहा तेंडुलकर असतील, योगेश ओटवकर आहेत, वैभव कुंभार आहेत, सुनील वाडकर आहेत, सुषमा सावंत आहेत, सुषमा जाधव आहेत, तसेच ShivSena शिंदे पक्ष सावतकर आहेत, अभिजित खतकर आहेत, अभिजित चव्हाण जे गेल्या वेळी ते नगरसेवक होते ते देखील इच्छुक असल्याचं समजते. त्याचबरोबर आणखी काही चेहरे आहेत जे नव्याने या राजकारणामध्ये उतर पाहत आहेत, ते अनेक चेहरे सध्या समोर येताना दिसत आहेत.
कशा पद्धतीने यांनी आता पहिल्या टप्प्यामध्ये अजून कोणाला तिकीट जाहीर झाले नाही, पण पहिल्या टप्प्यामध्ये अजून तिकीट मिळायच्या अगोदर कशा पद्धतीने यांनी प्रचार यंत्रणा कामाला लावलेली आहे?
खरं तर आता आचारसंहिता लागण्यापूर्वी बघितलं तर पूर्ण हा जो रोड आहे या रोडला जे डिजिटल डिजिटलच्या माध्यमातून यांनी प्रचारामध्ये एकतर्फी तिकीट जाहीर केला अशा प्रकारे प्रचार सुरू केला होता. त्याचबरोबर अनेक जे जे इथले नेते आहेत त्याचा डोर टू डोर फिरताना दिसत आहेत, पॅम्पलेट्स घर टू घर देताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता त्याचबरोबर मनसेचे म्हणजे आता राजू दिंडोले हे मनसेकडून इच्छुक आहेत, त्यांनी देखील काही दिवसापूर्वीच कार्यक्रम घेऊन आपल्या प्रभागामध्ये अनेक कामे करणार असल्याचे सांगितलं. त्याचबरोबर संरक्षणासाठी त्यांनी कॅमेऱ्यांचे वाटप देखील केलं. त्याचं प्रॉपर्टी कार्ड लोकांना देखील प्रॉपर्टी कार्ड दिले असल्याचे सांगितलं. त्यामुळे ते देखील ताकदीने या निवडणुकीत उतरणार असं दिसते.
सर, तुम्ही फिरत असताना तुमच्याकडे तुम्ही काही माहिती गोळी गोळा केली?
MahavikasAghadi चा मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो की MahavikasAghadi चा हा एकंदरीत म्हणजे बालेकिल्ला समजला जातो प्रभाग क्रमांक वीस, आणि याच्यामधून जे माजी महापौर शोभा शोभाताई बोंद्रे, विद्या वर्मा, धीरज पाटील, नंदकुमार पिसे, अरुण पाटील यांची नावे प्रामुख्याने सध्या चर्चेत आहे.
असं असलं तरी महाविकास आघाडीमध्ये उमेदवार देताना जर महाविकास आघाडीमध्ये नेतृत्व जर त्यांनी दिलं नाही, अशा वेळेस बंडखोरी होण्याची शक्यता दाट आहे. आणि जे नऊ वर्षापासून जो निवडणुका ज्या लांबल्या होत्या त्याच्यामुळे काही काही स्थानिक जे सामाजिक कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते एक वर्षापासूनच त्यांनी कामाला सुरुवात केली होती, तेही ते याच्या त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे Mahayuti असेल किंवा MahavikasAghadi असेल याच्यामध्ये बंडखोरी ताकदीने होण्याची शक्यता आहे. अशा वेळेस शहरातील वरिष्ठ नेतृत्व आहे, त्या वरिष्ठ नेतृत्वांना या बंडखोरांना थोपवण्याचं एक मोठं आव्हान आहे. आणि नवखे उमेदवार जे जुने पदाधिकारी होते, नगरसेवक होते, त्यांच्यासमोर हे बंडखोर जे त्याच पक्षातील असतील त्यांना हे आव्हान आधी मोठं मोठं होणार आहे आव्हान. त्यामुळे त्या उमेदवारांचं, नवख्या उमेदवारांचं मोठं आव्हान या प्रभागामध्ये प्रस्थापित उमेदवारांना असणार आहे.
एकंदरीतच या पहिल्या टप्प्यामध्ये आपण लाईव्ह मराठीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत प्रभागाचा कानोसा किंवा प्रभागाचं वारं काय आहे या दृष्टिकोनातून तुमच्यापर्यंत आपण काही वित्तम बातमी घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. आपण प्रभागामध्ये फिरत असताना प्रभाग क्रमांक वीस मध्ये विविध प्रकारचे प्रश्न हे प्रलंबित आहेत, हे तर लोकांशी बोलताना जाणवलं. त्याचं एक कारण म्हणजे गेल्या नऊ वर्षापासून जे प्रशासक राज आहे त्या प्रशासकीय राज्य राज्य असल्यामुळं काही कामांची दिरंगाई झाली, म्हणावे तसे प्रश्न सुटले नाहीत. परंतु याच प्रश्नावरती रान उठवण्यासाठी MahavikasAghadi आणि Mahayuti चे इच्छुक उमेदवार यांनी आता पायाला एक गिरी बांधलेली आहे. अजून तिकीट जाहीर झालेलं नाही, परंतु आपल्याला तिकीट मिळालीच आहे या आविर्भावात आता प्रत्येकाने घर टू घर प्रचार करायला सुरुवात केलेली आहे. एकंदरीत माझे सहकारी संदीप असतील किंवा सलमान असतील, यांना एक गोष्ट जाणवली की जे आमचे प्रश्न सोडवतील त्यांच्या पारड्यात आम्हाला मत टाकायला काहीच हरकत नाही, अशा प्रकारची सर्वसाधारण जनभावना या ठिकाणी फिरताना दिसून येत आहे. आता तिकीट मिळाल्यानंतर नेमकं कुणाच्या मध्ये या ठिकाणचं रण पेटणार, कशा पद्धतीचं पॅनल बांधणी होणार याकडे आमचं लक्ष राहणार आहे. पण तुर्तास एक ग्राउंड वरून सर्वसाधारण या प्रभागाचं वारं काय आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आपण पुन्हा लवकरच भेटू एका नवीन प्रभागामध्ये. पुन्हा एकदा आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊ, प्रत्येकाशी संवाद साधू आणि त्या ठिकाणचा कानोसा घेत त्या ठिकाणचं वारं काय नेमकं सांगतंय याचा अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचू. त्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.